तुम्हाला नवीन एक रेसिपी दाखवणार आहे. बघा ही रेसिपी हे काय आहे, सर्वांनी ओळखलंच असणार याला. हे आंबट आंब्याच्या कोय आहेत. जेव्हा हे आंबे पिकतात तेव्हा त्याचे वरची साल काढून याला उन्हामध्ये छान वाळवून ठेवतात आणि मग पावसाळा सुरू झाला की याची खूप सुंदर आमटी करून खातात. ही खूप सुंदर लागते. मध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, हे तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही, तरी पण मी तुम्हाला आज थोडी त्याची ओळख करून देते. आंब्यामध्ये व्हिटॅमिन ए असते, त्यामुळे आपल्या डोळ्याचे आरोग्य चांगले राहते आणि आंब्यामध्ये व्हिटॅमिन सी सुद्धा मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते. आंबे खाल्ल्याने आपल्याला स्मरणशक्ती वाढते आणि आपला मूडही चांगला राहतो. त्या पोटॅशियम असते, त्यामुळे आपल्या शरीरातील उच्च रक्तदाब हे नियंत्रित ठेवते. आंबे खाल्ल्याने ऊर्जा सुद्धा मिळते, त्यामुळे सर्वांनी आंबे खा आणि आंब्यापासून बनवलेली आमटी सुद्धा खा, ही शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. त्यामुळे आज मी आता जी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे ती रेसिपी बघा. या कोयीला गावठी भाषेमध्ये लोदे म्हणतात. तर मी हे तीन ते चार लोकांसाठी आमटी बनवत आहे. याकरिता मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, एवढं लसूण बारीक केलेलं आहे, हे बघा एवढी मोहरी घेतलेली आहे आणि एवढं जिरं घेतलेलं आहे आणि थोडा कढीपत्ता घेतलेला आहे. आणि या भाजीकरिता मी एक पळीभर तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आता छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी आता जिरे आणि मोहरी घालणार आहे. बघा तेल छान गरम झालं आहे, मी आता यामध्ये मोहरी घालत आहे. मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये मी थोडं पाव चमचा जिरं घाल घालत आहे. जिरं पण छान तडतडलं आहे. आता यामध्ये मी कांदा घालत आहे. कांदा मी दोन मिनिट परतून घेणार आहे. यामध्ये मी आता कढीपत्ता घालत आहे.
कढीपत्त्यामुळे आमटीला छान सुगंध येतो. हे बघा, कांदा पण थोडासा लालसर झालेला आहे. यामध्ये मी आता हे बारीक केलेलं लसूण घालत आहे. आंबे हे आंबट असतात, त्यामुळे यामध्ये या आमटीमध्ये टमाटर टाकायची गरज नाही आहे. यामध्ये मी आता थोडी हळद घालत आहे आणि यामध्ये ओली मिरचीची चव चांगली वाटत नाही, त्यामुळे एक चमचा लाल तिखट घातला आहे आणि अर्धा चमचा. यामध्ये ओल्या मिरचीची चव चांगली लागत नाही, त्यामुळे मी आता छोट्या चमचाने दीड चम्मच लाल तिखट घातलेला आहे आणि आता मी चवीपुरतं मीठ घालत आहे. जर तुम्हाला आंबट गोड पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये थोडी साखर किंवा थोडा गूळ पण घालू शकता. हे आंब्याचे कोय मी आता याला थोडं पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. याला हलकं हलकं धुवून घेऊ. यावर काही धूळ वगैरे बसली असली तर ती निघून जाईल. याला आपण जास्त वेळ पाण्यात भिजवून ठेवू नये, नाहीतर याचं पूर्ण आंबटपणा निघून जाईल. आता हे छान तिखट मीठ तेलामध्ये छान शिजलेलं आहे. यामध्ये मी आता ह्या आंब्याच्या कोय टाकत आहे. याला मी आता छान तिखट मिठामध्ये पाच मिनिट शिजवणार आहे आणि त्यानंतर मी याला झाकण ठेवून याला मी आता छान एक एकजीव करत आहे आणि याला मी आता छान झाकण ठेवून पाच मिनिट कमी आचेवर शिजवणार आहे. हे बघा, पाच मिनिट आता शिजल्यानंतर कशी दिसत आहे आमटी.
या तिखट, मीठ, हळद, तेल यामध्ये हे आता छान शिजलेले आहेत. आता यामध्ये आपण हवं तेवढं पाणी घालून घेऊ. हे बघा, तीन ते चार लोकांसाठी मी आता एक लोटा पाणी घातलेला आहे. हे आंबे जास्त आंबट नसल्यामुळे मी यामध्ये साखर किंवा गूळ काही घातलेलं नाही. आता याला मी पुन्हा दोन ते तीन मिनिट छान उकळी येऊ देणार आहे, थोडा वेळ शिजू देणार आहे आणि नंतर कोथिंबीर घालून याला मी बंद करणार आहे. ही बघा, आमटी आता खूप छान शिजलेली आहे आणि ही आता खायसाठी तयार आहे. ही आमटी मी आता टेस्ट करून बघत आहे. वाव, खूप सुंदर झालेली आहे ही आमटी. ही लहान मुलांना, गरोदर महिलांना तर खूप आवडेल आणि आजारपणामध्ये तोंडाला चव येण्यासाठी सुद्धा ही आमटी जर आपण खाल्ली तर खूप सुंदर लागेल आपल्याला. त्यामुळे सर्वांनी ही रेसिपी बघून जास्तीत जास्त आमटी बनवून खा. ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.